देशद्रोही अजमल कसाबला हिरो करण्याचं काम विजय वडेट्टीवार यांनी केलंय, चंद्रशेखर बावनकुळे. उद्धव ठाकरेंना मत देणं म्हणजे देशद्रोही विधान करणाऱ्या विजय वडेट्टीवार यांना मत देणं. उद्धव ठाकरे हे मुलाखत देतात आणि संजय राऊत हे मुलाखत घेतात. हा काळूबाळूचा तमाशा असून त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी मीडियाच्या प्रतिनिधीला मुलाखत दिली पाहिजे आणि या मीडियासमोर येताना उद्धव ठाकरेंनी सांगितलं पाहिजे, विजय वडेट्टीवारांनी अजमल कसाबची भूमिका घेतली. देशद्रोही अजमल कसाबला हिरो करण्याचं काम विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी याबाबत आजपर्यंत एकदाही भूमिका स्पष्ट केलेली नाही. काँग्रेसचा प्रचार करीत आहेत, या उलट ते काँग्रेसच्या मांडीला मांडीला लावून बसलेले आहेत. याचा अर्थ विजय वडेट्टीवार यांनी केलेलं अजमल कसाब याबाबतचं विधान उद्धव ठाकरे यांना मान्य आहे आणि हे जर मान्य असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेने उद्धव ठाकरेंना मतं का द्यावीत? उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रातल्या जनतेशी बेईमानी केली, मुंबईची बेईमानी केली असा त्याचा अर्थ होतो. मुंबईकरांना छिन्न विछिन्न करणारा अजमल कसाबचा समर्थन विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. त्यांचं समर्थन उद्धव ठाकरे करीत आहेत. उद्धव ठाकरे यांचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा प्रचार 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी करत आहेत असा गौप्यस्फोट चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या मुलाखती या पेरून तयार केलेल्या असतात, जनतेसमोर उत्तर देणाऱ्या मुलाखती नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मत देणं म्हणजे काँग्रेसला मत देणं आहे आणि उद्धव ठाकरेंना मत देणं म्हणजे देशद्रोही विधान करणाऱ्या विजय वडेट्टीवारांना मत देणं असं आहे. विशिष्ट विशिष्ट धर्माकरिता काँग्रेसने आपला जाहीरनामा तयार केलेला आहे. उद्धव ठाकरेंचं संपूर्ण समर्थन काँग्रेसच्या जाहीरनाम्याला आहे आणि त्यामुळे काँग्रेसला मत देणं म्हणजे महाराष्ट्राशी द्रोह करणं आहे. उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी केलेल्या नरेंद्र मोदींवरच्या आरोपांवर बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की देशाला माहीत आहे की प्रियंका गांधी यांचं कर्तृत्व काय आहे. राजीव गांधी आणि सोनिया गांधी यांची मुलगी एवढंच त्यांचं कर्तृत्व आहे. विशेष समाजाची आणि धर्माची मतं मिळवण्यासाठी मोदींसारख्या विकास पुरुषावर प्रियंका गांधी टीका करतात. प्रसिद्धी मिळवण्यासाठी अशा प्रकारची विधानं करणाऱ्यांमध्ये प्रियंका गांधी असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे.
काळू बाळूचा तमाशाच आहे. त्यांची हिंमत असेल तर आपलं ही जी मीडिया आहे या मीडियांना बोलून मुलाखत दिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये खूप मीडिया आहेत, एक्सपर्ट मीडिया आहे, प्रसिद्ध मीडिया आहे, देशभर महाराष्ट्राच्या मीडियाचं नाव आहे. मग या मीडियासमोरून म्हटलं सांगितलं पाहिजे की विजय वडेट्टीवारनी अजमल कसाबची भूमिका घेतली. देशद्रोही अजमल कसाबला हिरो करण्याचं काम वडेट्टीवारनी केलं.
उद्धव ठाकरेंनी अजूनपर्यंत याबद्दल एकही भूमिका स्पष्ट केली नाही. उलट काँग्रेसचा प्रचार करताय, काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलाय. याचा अर्थ वडेट्टीवारनी अजमल कसाबबद्दल केलेलं विधान हे उद्धव ठाकरेला मान्य आहे. आणि हे जर मान्य असेल तर महाराष्ट्राच्या जनतेने उद्धव ठाकरेला मतं का द्यावी? उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या जनतेशी बेईमानी केली, मुंबईशी बेईमानी केली असा अर्थ होतो. कारण मुंबईकरांना छिन्न विच्छिन्न करणारा कसाब, शेकडो जीव घेणारा कसाब, याचं समर्थन विजय वडेट्टीवारनी केलं, त्याचं समर्थन उद्धव ठाकरे करतायत. उद्धव ठाकरेंच्या जो उमेदवार आहे अमोल कीर्तीकर, त्यांच्या प्रचाराला 1993च्या बॉम्ब ब्लास्ट मधले आरोपी हे त्याचा प्रचार करतायत, अमोल कीर्तीकरता मशालचा प्रचार करतायत. उदयनिधी स्टालिननी हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा केली आणि त्याला मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसले. याचं उत्तर मीडियाच्या माध्यमातून जर मुलाखत जर घ्यायची असेल, द्यायची असेल तर तुमच्यासमोर मुलाखत दिली पाहिजे की याची माझी भूमिका काय, उदयनिधी स्टालिन बद्दल काय म्हणणं आहे, काय म्हणणं या उद्धव ठाकरेंचं आहे. काळूबाळू मुलाखत घेतात, ती छापतात, ती प्रसिद्धी करतात. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या ज्या मुलाखती असतात ना, या पेरून तयार केलेल्या, जनतेसमोर उत्तर देणाऱ्या मुलाखती नाहीये. संपादकाने किंवा मीडियाच्या प्रतिनिधीने खुलेआम विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर नाहीये. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे काँग्रेसला मत देणं आहे. उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे देशद्रोही विधान करणाऱ्या विजय वडेट्टीवारला मत देणं आहे. आणि काँग्रेसनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या पद्धतीने हिंदू द्वेष तयार केला आहे, विशिष्ट धर्माकरता विशिष्ट समाजाकरता काँग्रेसने आपला जाहीरनामा तयार केला. उद्धव ठाकरेंचा संपूर्ण समर्थन काँग्रेसच्या जाहीरनाम्याला आहे. आणि त्यामुळं मशालला मत देणं म्हणजे या महाराष्ट्राशी द्रोह करणं आहे. मशालला मत देणं म्हणजे महाराष्ट्र विरोधी, देश विरोधी स्टेटमेंट करणाऱ्याला मत देणं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जनता ही उद्धव ठाकरेला मत देणार नाही. उद्धव ठाकरे आता मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि त्यामुळे अशा काळूबाळूचे तमाशे सुरू झाले.
Bureau report, SBN Marathi, Dhule.